अनेकांना विविध गोष्टींचे छंद असतात. कोणाला डान्स करायला आवडतो तर कोणाला लिहायला आवडतं, अनेकांना ट्रेकिंग करायला देखील आवडतं. अशा प्रकारचे विविध छंद जोपासण्यासाठी लोक खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेताना दिसतात. या छंद जोपासणाऱ्या व्यक्तींचे विविध व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत असतात, ज्यावर लाखो व्ह्यूज आणि लाईक्स देखील मिळतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात एक तरुण एका गुहेत प्रवेश करताना दिसत आहे. हा व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्रामवरील अंडरग्राउंड बर्मिंगहॅम या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक जण एका गुहेत प्रवेश करताना दिसत आहे. सोबतच तो हा व्हिडिओ देखील शूट करीत आहे. यावेळी त्याच्यासोबत टॉर्च देखील असते. आत जात असताना त्याला काँक्रीट आणि विटांची भिंत दिसते. तो माहिती देतो, ही एक खूप खूप जुनी कोळशाची खाण आहे. या गुहेचे तोंड खूप लहान असल्याने सुरुवातीला तो गृहस्थ गुहेत झोपून प्रवेश करताना दिसतो. पुढे गेल्यावर काही वेळानंतर त्याला मोठी गुहा दिसते. हा व्हिडिओ शेअर करत त्याने कॅप्शनमध्ये लिहिले, एक हजार आठशे साठच्या दशकात एका बोगद्यात जाताना या व्यक्तीने सांगितल्याप्रमाणे ही गुहा जवळपास एकशे पासष्ट वर्षे जुनी आहे. या व्यक्तीच्या इंस्टाग्राम अकाउंटवर या प्रकारच्या गुहेचा शोध घेणारे अनेक व्हिडिओ पोस्ट करण्यात आले आहेत. हा video insta underscore trending underscore viral या अकाउंटवरून शेअर करण्यात आला होता.